बॅग सोबत का होती? अरे प्रवासाला असताना बॅग सोबत असतेच ना माणसाची. हे किती बालिशपणाचं लक्षण आहे. भाजपचा I T sale troll करण्यासाठी असे फंडे वापरतो, त्याला काय आम्ही भीक घालत नाही आणि बालिशपणाचं लक्षण आहे. सरकार तर लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय काही खरं नाही. सरकार तर लबाडच आहे, कारण हे जेवढा वेळ काढून नेता येईल तेवढा वेळ काढून नेण्याचा प्रयत्न करत असतात. पण आंदोलन थांबून चालणार नाही, आंदोलनाचं प्रेशर सरकारवर ठेवावंच लागेल.
बच्चू कडू यांनी एल्गार मोर्चा काढला आणि तेवढाच तो चर्चेत देखील राहिला. अतिथीगृहावर काही शेतकरी नेते बॅग घेऊन जाताना असल्याचं असं ट्रोल करण्यात आलं होतं. नेमकं त्या ठिकाणी काय झालं होतं ते जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत शेतकरी नेते रविकांत तुपकर आहेत. भाऊ, मला सांगाल की आपण अतिथीगृहावर गेल्या होतात, नेमकं तिथं काय झालं? आपल्या जात असताना आपल्याजवळ बॅगा त्या ठिकाणी दिसल्या, बऱ्याच लोकांनी ट्रोल केलं, फेसबुकवर देखील काही लोकांनी वेगवेगळ्या तिच्यावर कमेंट्स करून ते शेअर केलेले आहे. काय नेमकं घडलं होतं त्या दिवशी?
मला सांगा, सह्याद्री अतिथीगृहावर वर रूम आहेत फ्रेश व्हायला मुक्कामाच्या, ते गेस्ट हाऊस आहे आणि रात्रीची मीटिंग संपून आमचं फ्लाईट हाती लागणार नव्हतं, त्यामुळे आम्हाला मुक्काम करावं लागणार होतं. प्रवासाच्या बॅगा आम्ही सोबत नेणार नाही का? तुम्ही पत्रकार जर दिल्लीला गेले किंवा एखाद्या गावाला गेले, दोन दिवस थांबायचं काम पडलं तर बॅग नेत नाही का माणूस सोबत? बॅगमध्ये कपडे असतात, बॅगमध्ये टूथब्रश आहे, साबण आहे, ह्या गोष्टी ज्या फ्रेश व्हायला लागतात तर त्या लागणारच आहेत ना. त्यामुळे सगळ्यांच्या बॅगा सोबत होत्या. आम्ही नागपूरला गेलो तरी बॅगा सोबतच होत्या ना आमच्या, आणि त्यातलीच बॅग कर छोटी करून आम्ही मुंबईच्या प्रवासाला गेलो. मुंबईमध्ये सात वाजताची मीटिंग उशिरा चालली तर आपलं दहाचं विमान उकेल या हिशोबाने मुक्काम करावा लागणार होता शक्यता, आणि मुक्काम पडलाच आमचा. आम्ही तिथं सह्याद्रीवर मुक्काम केला ना, दुसऱ्या दिवशीच्या दहाच्या विमानानं आम्ही नागपूरला आलो. त्यामुळं बॅग सोबत का होती? अरे प्रवासाला असताना बॅग सोबत असतेच ना माणसाची. हे किती बालिशपणाचं लक्षण आहे. भाजपचा I T sale troll करण्यासाठी असे फंडे वापरतो, त्याला काय आम्ही भीक घालत नाही आणि बालिशपणाचं लक्षण आहे. उद्या सरकारमधले लोक कुठे मुक्कामाला गेले त्यांच्यासोबत पण बॅगा असतातच ना, विमानतळावर असतील किंवा रेल्वे स्टेशनवर असतील.
बैठकीत नेमकं काय ठरलं? कारण बरेच फेसबुकवर जे काही लोक आहेत त्यांनी ट्रोल केलं की ही मंडळी गेली, चॉकलेट घेऊन आली वगैरे वगैरे, अशा पद्धतीच्या बऱ्याचशा लोकांनी त्या ठिकाणी आपलं मतं व्यक्त केलेले आहे. काय नेमकं घडलं बैठकीमध्ये?
हे बघा कसं असतं, जे लोक आंदोलनात येत नाही त्यांना असं वाटतं की बटन दाबल्याबरोबर लाईन जशी येते तसं आंदोलन झाल्या झाल्या मिळालं पाहिजे. प्रत्येक आंदोलनात तुम्हाला यश येईलच असं नाही आहे. एखाद्या आंदोलनात तुम्हाला अपयश येतं, एखाद्या आंदोलनाने सरकारचं लक्ष वेधलं जातं. किमान या नागपूरच्या आंदोलनाने सगळे शेतकरी नेते, आम्ही म्हणजे वैचारिक मतभेद असणारे लोक पण एका ठिकाणी शेतकरी नेते आले, हे पण यश आहे त्या आंदोलनाचं. सं शेतकरी पहिल्या दिवशी आला मोठ्या संख्येनं, सरकारला कोंडीत पकडता आलं, किमान डेडलाईन जाहीर झाली. सर जी सरकार कधी तारीख सांगत नव्हतं ते सरकार किंवा सरकारने किमान तारीख सांगितलं, एक मॉरल प्रेशर सरकारवर शेतकऱ्यांचं तयार झालं.
शंभर टक्के यश मिळालं असं मी मानणार नाही, पण तारीख घेण्यामध्ये त्याच्यात यश आलं. आणि अजून पण लवकर कर्जमाफी होण्याकरता एक व्यापक आंदोलन उभं करू. जसं दोन हजार सतराला पुणतांब्याचं आंदोलन झालं होतं आणि ते आंदोलन व्यापक झालं. पुण्याचा पुणे मुंबईचा भाजीपाला दूध बंद झालं होतं. तर तसं एक आंदोलन जर महाराष्ट्रात संपासारखं उभं राहिलं तर मला असं वाटतं की सरकारला लवकर कर्जमाफी करावी लागेल.
तुम्हाला वाटते का की सरकार या तारखेवर ठाम राहील आणि कर्जमाफी करेल?
सरकार तर लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय काही खरं नाही. सरकार तर लबाडच आहे, कारण हे जेवढा वेळ काढून नेता येईल तेवढा वेळ काढून नेण्याचा प्रयत्न करत असतात. पण आंदोलन थांबून चालणार नाही, आंदोलनाचं प्रेशर सरकारवर ठेवावंच लागेल.
एक वेगळा प्रश्न आहे की सध्या आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगबिगुल जो आहे तो वाजणार आहे आणि आपल्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेची काय भूमिका असणार आहे? जिल्ह्याभरात आपलं चांगलं लोकसभेत आपण निवडणूक लढलात, आपली चांगली या ठिकाणी पकड आहे, काय पुढचं नियोजन असणार?
नाही, असं आहे की क्रांतिकारी शेतकरी संघटना ही सामाजिक संघटना आहे, हा राजकीय पक्ष नाही. पण जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेत काय भूमिका घ्यायची या संदर्भात आम्ही चार पाच दिवसात एक बैठक घेणार आहोत व्यापक, आणि सगळ्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विचारून पुढचा निर्णय आम्ही घेऊ.
निश्चितच तर बैठकीदरम्यान जे तारीख या ठिकाणी शासनाने दिली आहे ती तारखेवर या ठिकाणी कर्जमाफी होते का किंवा नाही हे येणारा काळच त्या ठिकाणी ठरवणार आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.